नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आजची घटना पश्चिम बंगालच्या बाकुंडा जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन हजार सोळा मधील आहे. बाकुंडा जिल्ह्यात शिवेंद्र शर्मा यांचे कुटुंब राहत होते. ते एका बँकेत चीफ मॅनेजर होते. त्यांची सव्वीस वर्षीय मुलगी प्रीती शर्मा, जिने एम पी एस सीची पदवी मिळवली होती आणि तिने आई-वडिलांना सांगितले की ती न्यूयॉर्कमध्ये नोकरीसाठी जात आहे आणि ती घराबाहेर पडली. सुरुवातीला ती फोन करत होती, पण हळूहळू तिने फोन करणे बंद केले आणि केवळ एस एम एसच्या माध्यमातून संपर्क साधू लागली. काही दिवसांनी तिचे एस एम एस करणेही कमी झाले, ज्यामुळे तिच्या आई-वडिलांना काळजी वाटू लागली. काही काळ वाट पाहिल्यानंतर वाईट घडण्याची शक्यता वाटल्याने त्यांनी पोलीस ठाण्यात प्रीतीच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी चौकशी केली, पण काही ठोस ॲक्शन घेतली नाही. त्यामुळे प्रीतीच्या कुटुंबाला शंका आली आणि त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला. शेवटी ही केस बाकुंडा क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आली. क्राईम ब्रांचची टीम अमिताभ कुमार यांनी प्रीतीचा मोबाईल ट्रॅक केला आणि तो भोपाळमधील साकेत नगर येथे असल्याचे आढळले. पण प्रीती तर न्यूयॉर्कमध्ये नोकरी करत होती, मग तिचा फोन भोपाळमध्ये कसा पोहोचला? हा प्रश्न फक्त पोलिसांसाठीच नव्हे तर सर्वांसाठी मोठे रहस्य बनले. यानंतर टी आय अमिताभ कुमार तीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी आपल्या टीमसोबत भोपाळला पोहोचले. त्यांनी गोविंदपुराचे एस पी वीरेंद्र कुमार मिश्रा यांना भेटून संपूर्ण माहिती दिली. या टीमसोबत प्रीतीचा लहान भाऊ आयुष देखील होता. पोलिसांनी योजना आखली आणि त्या घराची गुपचूप पाहणी सुरू केली, जिथे प्रीतीचा फोन ट्रेस झाला होता. चौकशीत त्या घराचा मालक उदयन नावाचा युवक असल्याचं कळालं. पोलिसांनी जेव्हा त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली तेव्हा काही संशयास्पद गोष्टी समोर आल्या. जानेवारी एकतीस आणि एक फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी पोलिसांनी उदयनवर सतत नजर ठेवली, पण ठोस माहिती मिळाली नाही. शेवटी दोन फेब्रुवारीला पोलिसांनी M I G sixty two sector तीन ए साकेत नगर भोपाल येथे उदयनच्या घरावर छापा टाकला. तेव्हा उदय दरवाजाला कुलूप लावून बसला होता. गोविंदपुरा पोलीस ठाण्याचे एस आय सत्यांग सिंग छताच्या मार्गाने घरात गेले आणि उदयला मुख्य दरवाजाचे कुलूप उघडायला लावले. त्यानंतर सर्व पोलीस आत गेली आणि जे दृश्य समोर आले ते अत्यंत भयानक होते. उदयनचे घर धूर आणि घाणीने पूर्णपणे भरलेले होते. तिन्ही खोल्यांमध्ये सुमारे दहा हजार सिगारेटचे तुकडे विखुरलेले होते आणि दारूच्या रिकाम्या बाटल्या जागोजागी पडलेल्या होत्या. घरात शिळ्या अन्नाच्या प्लेट्स पडलेल्या होत्या, ज्या भयंकर सडलेल्या वासाने भरलेल्या होत्या. पण सर्वात भयंकर गोष्ट म्हणजे दुसऱ्या खोलीत एक उंच ओटा बनवला होता, ज्यावर फाशीची दोर लटकत होती आणि भिंतीवर प्रेम भरल्या ओळी लिहिलेल्या होत्या. जेव्हा पोलिसांनी त्या उंच ओट्याबद्दल विचारलं तेव्हा सुरुवातीला उदयन शांत राहिला, पण काही वेळाने त्याने फिल्मी स्टाईलने उघड केले की त्याने प्रीतीची हत्या केली आहे आणि तिचे प्रेत त्या ओट्याच्या खाली गाडले आहे. हे ऐकून पोलीस हादरले. त्यांनी ताबडतोब एक मजूर बोलवला आणि ओट्याला खोदायला प्रयत्न सुरू केले. पण तो इतका मजबूत होता की मजुरांना तो खणता आला नाही. शेवटी जेसीबी मशीन आणण्यात आले आणि ती खुदाई सुरू करण्यात आली. काही वेळाने एक मोठा लोखंडी बॉक्स बाहेर काढण्यात आला. तो उघडताच प्रीतीचे कुजलेले हाडे दिसू लागली. तिचा मृतदेह सुमारे दोन महिने त्या बॉक्समध्ये बंद होता. पोलिसांनी तिचा मृतदेह प्रथम पोस्टमॉर्टम आणि नंतर डीएनए चाचणीसाठी पाठवला. पण आता आणखी एक प्रश्न उपस्थित झाला. उदयन दासचे आई वडील कुठे आहेत? जेव्हा पोलिसांनी याबद्दल प्रश्न विचारले तेव्हा उदयने सुरुवातीला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा त्याच्यावर थर्ड डिग्री वापरण्यात आली तेव्हा त्याने धक्कादायक सत्य उघड केले. त्याने सांगितले, सुमारे पाच वर्षापूर्वी त्याने रायपूरमधील आपल्या घरातच आई वडिलांची हत्या केली आणि त्यांच्या मृतदेहांना बागेमध्ये गाडून टाकले. उदयनच्या मते तो भोपाळमध्ये असताना त्याने एका मित्राचं डोकं फोडलं होतं. रायपूरमध्ये परत आल्यानंतरही त्याच्यावर वेडसर वागणुकीत सुधारणा झाली नाही. तो अभ्यासात आधीपासूनच कमजोर होता, पण रायपूरमध्ये गेल्यावर त्याला नशेची सवय लागली. त्याचे आई वडील त्याला वारंवार अभ्यासासाठी ओरडायचे, त्यामुळे त्यांचा तिरस्कार त्याला वाटू लागला. जेव्हा त्याच्या कॉलेजचा शेवटचा परीक्षा निकाल लागला तेव्हा त्याने आपल्या आई वडिलांना खोटं सांगितलं की तो पास झाला आहे. जेव्हा आई वडिलांनी त्याला नोकरी करायला सांगितली तेव्हा त्याला वाटलं की त्याचं खोटं पकडलं जाईल, म्हणून त्याने त्यांना संपवण्याचा निर्णय घेतला. एका रात्री त्याचे वडील चिकन आणण्यासाठी बाजारात गेले होते आणि आई वरच्या मजल्यावर कपडे ठेवत होती. त्याचवेळी त्याने तिचा गळा दाबून हत्या केली. जेव्हा त्याचे वडील बाजारातून परत आले तेव्हा त्याने त्यांच्या चहामध्ये झोपेच्या गोळ्या मिसळून दिल्या. वडील गाढ झोपेत गेल्यावर त्यांनी त्यांनाही गळा घोटून मारलं. आई वडिलांच्या मृतदेहाचा नायनाट करण्यासाठी त्याने मजुरांना बोलावलं आणि बागेमध्ये दोन मोठे खड्डे खणायला लावले. नंतर अर्ध्या रात्री त्याने दोन्ही मृतदेह त्या खड्ड्यांमध्ये ओढून टाकले आणि त्यावर सिमेंट टाकून पुरले. आई वडिलांच्या हत्येनंतर उदयने रायपूरमधील आपले घर लाखो रुपयांना विकले आणि तो भोपाळच्या साकेतनगरमध्ये ऐशो आरामात राहू लागला. उदयन फक्त आळशी आणि अय्याश नव्हता, तर तो अत्यंत चालाखही होता. त्याने इंदूरमधून आपल्या आईवडिलांचे आणि हिताशी नगरपालिकेमधून आपल्या आईचे खोटे मृत्यू प्रमाणपत्र तयार केले आणि त्यावर आधारित संपूर्ण संपत्ती आपल्या नावावर करून घेतली. इतकंच नाही, आईची पेन्शन मिळवण्यासाठी त्याला तिचे जिवंत असणे सिद्ध करावे लागणार होते. त्यामुळे दोन हजार बारा मध्ये त्यांनी दिल्लीच्या डिफेन्स कॉलनीतील एका डॉक्टरकडून बनावट प्रमाणपत्र बनवले आणि बँकेतील कर्मचारीला लाच देऊन दर महिन्याला पेन्शन काढू लागला. त्याने आपले संपूर्ण आयुष्य अय्याशी आणि सुखसोयीत जगायला सुरुवात केली. याच काळात त्याची ओळख फेसबुकवरून प्रीती शर्मासोबत झाली.
उदयन हा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील भेळ कंपनीत नोकरी करत होते आणि रायपूरमध्ये राहत होते, तर आई भोपाळमध्ये सरकारी विभागात डेटा अनालिस्ट म्हणून काम करत होती. उदयनचे भोपाळ आणि दिल्ली येथे घर होते. त्याच्या अनेक मैत्रिणी होत्या, त्यापैकी एक होती प्रीती शर्मा. जसं सामान्यत ऑनलाईन चॅटिंगमधून मैत्री होते, तशीच उदयन आणि प्रीतीमध्ये झाली. सुरुवातीला ओळख झाली, मग मैत्री आणि त्यानंतर प्रेम. लवकरच त्यांनी एकमेकांना भेटायला सुरुवात केली. उदय जरी भोपाळमध्ये राहत असला तरी त्याने प्रीतीला विश्वास दिला की तो अमेरिकेत आहे. याच बहाण्याने त्याने प्रीतीला सांगितले की तो लवकरच दिल्लीत येणार आहे. दिल्लीमध्ये भेटल्यानंतर दोघांनी काही दिवस एकत्र घालवले. उदयन दास बनावट श्रीमंती प्रीतीवर खोल प्रभाव टाकला. त्यांनी हरिद्वार, मसुरी, डेहराडूनमध्ये प्रवास केला आणि सतत एकाच हॉटेलमध्ये राहिले. त्यानंतर उदयने आश्वासन दिले की तो लवकरच पुन्हा भारतात येईल आणि त्यावेळी त्यांची भेट भोपाळमध्ये होईल, जिथे त्याचे दोन घर होते. उदयने प्रीतीला विश्वास दिला की त्याचे भोपाळमधील घर खूप मोठे आहे आणि त्याच्या खालच्या भागात ब्रह्मकुमारी आश्रमला भाड्याने दिले आहे. या वेटिंगमध्ये प्रीतीला वाटू लागले की तिला हवा असलेला व्यक्ती उदयच आहे. त्याच्या बनावट श्रीमंती आणि स्टायलिश अंदाजाने ती इतकी प्रभावी झाली की तिला खात्री वाटू लागली की उदयसोबत तिचे भविष्य सुरक्षित आणि उज्ज्वल असेल. ती इतकी विश्वास ठेवू लागली की लग्न केल्यानंतर अमेरिकेत जाऊन तिथे नोकरी करेल असं स्वप्न ती पाहू लागली. याच विश्वासाने दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण प्रीतीला कल्पनाही नव्हती की ते एका धोकादायक गुन्हेगाराच्या जाळ्यात अडकत आहे. एका दिवशी उदयने प्रीतीला सांगितले की आता त्याला अमेरिकेत राहायचे नाही आणि तो तिच्यासोबत भोपाळमध्येच लग्न करून स्थायिक होऊ इच्छितो. हे ऐकून प्रीतीचे अमेरिकेत नोकरी करण्याचे स्वप्न उद्ध्वस्त झाले, कारण तिने आधीच आपल्या कुटुंबियांना सांगितले होते की ती अमेरिका नोकरीसाठी जात आहे. पण त्यावेळी ती उदयवर खूप प्रेम करू लागली होती आणि तिला आशा होती की उदयसोबत राहिल्याने भविष्यात अमेरिकेत जाण्याची संधी मिळू शकेल. याच विश्वासाने तिने भोपाळला जाण्याचा निर्णय घेतला. जून महिन्यात उदयने सांगितलेल्या तारखेला ती भोपाळला पोहोचली. पण आईवडिलांना सत्य सांगण्याऐवजी तिने खोटं सांगितलं की ती न्यूयॉर्कला नोकरीसाठी जात आहे. तिला कल्पनाही नव्हती की हे खोटं तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरणार आहे. भोपाळमध्ये प्रीतीने पिपळा आणि भागातील कालीबाडी मंदिरात उदयसोबत लग्न केले. या काळात ती आपल्या आईवडिलांशी फोनवर संपर्कात होती, पण प्रत्येक वेळी खोटं सांगत होती की ती अजूनही अमेरिकेत आहे. हे जून दोन हजार सोळा मधील घटना आहे. काही दिवस उदयसोबत बायकोप्रमाणे राहिल्यानंतर प्रीतीला जाणवू लागले की तिच्या नवऱ्याने तिची मोठी फसवणूक केली आहे. सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे उदय कधीच आपल्या आई-वडिलांशी फोनवर बोलत नसे. जेव्हा प्रीती त्यांच्याबद्दल काही विचारायची तेव्हा तो बोलणं टाळायचा. मात्र खरी मर्यादा तेव्हा ओलांडली जेव्हा प्रीतीला समजले की उदय केवळ एक व्यसनी नाही तर अनेक मुलींशी त्याचे अन्य संबंध आहेत. लग्नानंतर तो फक्त खाणे, पिणे आणि शारीरिक संबंध ठेवणे यावरच लक्ष केंद्रित करत होता.
प्रीतीला असं वाटू लागलं की त्याच्या शारीरिक सुखासाठी ही गरज नसून एक मानसिक आजार झाला आहे. या सगळ्यामुळे ती यातून तुटू लागली, पण तिच्याकडे परत जाण्यासाठी कोणताच मार्ग नव्हता. जुलै दोन हजार सोळा पर्यंत ती आपल्या कुटुंबियाशी फोनवर बोलत होती, पण तिची बोलण्याची संख्या दिवसेंदिवस कमी होत गेली. शक्यता अशी होती की ती उदयच्या वागणुकीने आणि आपल्या परिस्थितीने त्रस्त होती. हळूहळू तिने फोन कॉल करणे जवळजवळ थांबवले आणि केवळ एस एम एसद्वारे कुटुंबाशी संपर्क साधू लागली. चौदा जुलै दोन हजार सोळाचा दिवस प्रीतीसाठी एक भीषण आपत्ती ठरला. उदयने तिच्याशी अनेक खोटं बोललं होतं, पण एक खोटं प्रीतीनेही त्याच्यापासून लपवलं होतं. प्रत्यक्षात प्रीतीचा एक जुना प्रियकर होता आणि त्याच्याकडे तिचे काही खाजगी फोटो होते, जिथे ती कमी कपड्यांमध्ये होती. जेव्हा उदयला हे कळालं तेव्हा त्याचा संशय प्रचंड रागात बदलला आणि तो या नात्याचा धोकादायक शेवट करण्याचा विचार करू लागला. रात्रभर प्रीतीसोबत त्याचे जोरदार भांडण झाले. भांडणानंतर ती झोपली, पण उदयच्या डोळ्यात झोप नव्हती. त्याला वाटत होतं की त्याच्या बायकोने त्याला मोठा धोका दिला आहे. त्याचा राग आता त्याच्या नियंत्रणाच्या पलीकडे गेला होता. पूर्ण रात्र तो जागा राहून तिच्या हत्येची प्लॅनिंग करत होता आणि सकाळी पाच वाजता त्याने आपल्या विकृत हेतूची अंमलबजावणी केली. उदयने पहिले गाढ झोपलेल्या उशीने गळा दाबला, जेणेकरून ती हलू शकणार नाही. तेव्हा त्याला खात्री झाली की ती आता हालचाल करत नाही. तेव्हा त्याने आपली संपूर्ण ताकद लावून तिच्या गळ्यावर अधिक जोर दिला, तोपर्यंत जोपर्यंत तिचा श्वास पूर्णपणे थांबत नाही. आता सर्वात मोठी समस्या ही होती की प्रीतीच्या मृतदेहाचा नायनाट कसा करायचा. सकाळ होताच उदयन दास जवळच्या दुकानातून चौदा पोती सिमेंट घेऊन आला आणि उदयन प्रीतीचा मृतदेह जुन्या लोखंडी पेटीत ठेवला आणि त्यात सुमारे दहा पोती सिमेंट मिसळून भरले. त्यामुळे मृतदेह पूर्णपणे घट्ट होऊन कुजणार नाही आणि कोणतीही दुर्गंधी पसरणार नाही. याशिवाय सिमेंटच्या प्रभावामुळे दुर्गंधी रोखण्यासाठी त्याने पेटीच्या चारही बाजूला सेलटेप घट्ट चिटकवला. दुपारी त्याने आपल्या ओळखीच्या मिस्त्री रवीला बोलावले आणि खोलीत एक उंच ओटा बांधायचा आहे असं त्यानं सांगितलं. त्याने मंदिर बांधण्याचे कारण सांगून मिस्त्रीला काम करायला सुरुवात सांगितली. मात्र उदयनला भीती ही होती की मिस्त्रीच्या लक्षात मृतदेह असलेली पेटी येऊ शकते. म्हणूनच त्याने हुशारीने मिस्त्रीला बोलण्यात गुंतवून ठेवले आणि त्याला भरघोस मजुरी देऊन पाठवून दिले. यानंतर उदयने प्रीतीचा मृतदेह असलेली पेटी खोदलेल्या खड्ड्यात ठेवली आणि त्यावर मजबूत सिमेंटचा ओटा बांधला, जेणेकरून कोणालाही संशय येणार नाही. इतकंच नव्हे तर ओटा आकर्षक दिसावा म्हणून त्याने त्यावर मार्बल बसवले. आता प्रीती शर्मा या जगात असल्याचा कोणताही पुरावा शिल्लक नव्हता. किमान उदयनला तरी असं वाटत होतं. पण कोणताही गुन्हा कितीही खोल गाडला तरी एक ना एक दिवस तो उघडकीस येतोच. नंतर हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात वर्ग करण्यात आला.
कोर्टाने उदयन दासला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. उदयनच्या या प्रकरणातून सर्व मुलींनी एक महत्त्वाचा धडा घ्यायला हवा. सोशल मीडियाचा वापर अत्यंत काळजीपूर्वक आणि सतर्कतेने करावा, अन्यथा तो प्राणघातक ठरू शकतो. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.